दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
सततच्या पावसामुळे टोमॅटो या शेती पिकाची मोठ्या प्रमाणात हानी झाली आहे. असे असूनही शेतकऱ्यांनी टोमॅटो हंगाम सुरू होतच शेतकरी टोमॅटो बाजारात विक्रीसाठी आणत आहेत. शेतकऱ्यांनी प्रतवारी करूनच बाजारात विक्रीस आणावा, असे आवाहन दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत कड यांनी केले आहे. दिंडोरी येथील कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत मुख्य मार्केट यार्ड येथे रविवार दिनांक सात सप्टेंबर रोजी टोमॅटो मार्केटच्या शुभारंभ प्रसंगी सभापती कड बोलत होते. ते पुढे म्हणाले, टोमॅटोचे उत्पादन घेत असताना सुरुवातीपासूनच सुरू असलेल्या पावसाने टोमॅटो पिकाची मोठ्या प्रमाणात हानी झालेली असून अशा प्रतिकूल परिस्थितीत उत्पादित मालाचा दर्जानुसार वर्गवारी करणे आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले. दिंडोरी बाजार समितीत आजपासून दररोज टोमॅटो विक्रीस येण्यास सुरुवात होणार आहे. मात्र एकत्र व संमिश्र स्वरूपात आल्यामुळे व्यापाऱ्याकडून दर कमी मिळतो, त्याऐवजी उच्च दर्जाचा माल स्वतंत्रपणे मांडल्यास चांगला भाव मिळू शकतो, असे मत यावेळी त्यांनी मांडण्यात आले. शुभारंभाच्या पहिल्या दिवशी प्रति कॅरेटला अकराशे रुपये प्रति कॅरेटप्रमाणे क्रांती व्हेजिटेबल कंपनीचे संचालक अजय बोरस्ते यांनी इतका दर दिला. या प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक गंगाधर निखाडे, पांडुरंग गडकरी, बाळासाहेब पाटील, दत्तू बेरे, अरुण अपसुंदे, गुलाब जाधव, अमित चोरडिया, दत्तू राऊत, सचिव जे के जाधव यांच्यासह व्यापारी विकास घुगे, रंगनाथ जाधव, भास्कर वसाड, राजू गडवजे, नाना धात्रक, दिगंबर बोरस्ते, मधुकर वाघ, अनिल पाटील, मनोज मावळ, राजेंद्र महाले आदीसह कर्मचारी वर्ग उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज विभागीय संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.